नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी थंडी जास्त प्रमाणात जाणवणार आहे त्याच्यामध्ये वेलवर्गीय पिकामध्ये काकडीसारखं पीक असेल याच्यामध्ये प्रामुख्याने वेलीची वाढ न होणे किंवा आहे त्याच ठिकाणी वाढ थांबणे, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल किंवा जो आपला माल सेटिंग होत आहे तो चांगल्या पद्धतीने आपणाला डेव्हलप झाला पाहिजे, त्याचबरोबर प्लॉटची ग्रोथ चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता प्लॉट पाहू शकता, ह्या स्टेजला प्लॉट आलेला आहे, चांगल्या पद्धतीने फुटव्यांची संख्या असेल किंवा पानांची किपिंग क्वालिटीसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने मालाचं सेटिंग असेल किंवा जे हे फ्लॉवरिंग निघत आहे याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे किंवा ही सेटिंग आहे हे चांगल्या पद्धतीने आपणाला वल वजन असेल, लस्टर असेल किंवा पुंगी न होणे ही जी समस्या जाणवते ही जाणवली नाही पाहिजे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला आहे, चांगल्या पद्धतीने कंटिन्यू शेंडा चालू आहे, तरीसुद्धा थंडी जास्त थंडी पडल्यामुळे आपणाला प्लॉटची पाहिजे तशी ग्रोथ होत नाही. त्याचबरोबर रूट झोन हा थंडीमध्ये ॲक्टिव्ह राहिला पाहिजे, याच्यासाठी प्रामुख्याने खतांचं नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की याच्यामध्ये प्रामुख्याने आपणाला तेरा चाळीस तेरा हे खत प्रति एकरासाठी चार ते पाच किलोपर्यंत, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे चार ते पाच किलो व स्प्राऊट एकरी दोन लिटर स्प्राऊट देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे रूट झोन चांगला ॲक्टिव्ह होणार आहे किंवा चांगल्या दर्जाचं कोणतंही ह्युमिक ॲसिड घेऊ शकता किंवा तुम्ही I B एसुद्धा वापरू शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रूट झोन ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. जी खतं देतोय ते अपटेक झाली पाहिजेत की ज्यामुळे प्लॉटची ग्रोथ असेल किंवा चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप होईल. हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर एकरी कॅल्शियम नायट्रेट हे चार ते पाच किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम हे एक दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे जी फुलं फुलकळी निघणार आहे किंवा अशा पद्धतीने जे मिडं निघत आहे ते चांगल्या पद्धतीने सेटिंग होईल किंवा मिडजळ ही थांबणार आहे. त्याच्यासाठी आपणाला कॅल्शियम नायट्रेट व बोरॉन याचं दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट झाली, त्याच्यानंतर आपणाला मालाची फुगवण घ्यायची किंवा माल चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त फुलकळी मिळवायचे, त्याचं सेटिंग करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही I C L कंपनीचं आठ चोवीस चोवीस हे एकरी चार ते पाच किलो घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला एखादं चांगलं सीवीड तुम्ही बायोविटा वापरू शकता किंवा इसाबियनसुद्धा वापरू शकता. हे एकरी पाचशे मिली या दोन्हीचं तिन्हीचं दोन्हीचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, ज्यामुळे तुम्हाला कंटिन्यू फुलकळी चालू राहणार आहे, जास्तीत जास्त फ्लॉवरिंग निघणार, त्याचं सेटिंग होणार. त्याच्यासाठी आठ चोवीस चोवीस इसाबियन याचं तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. आता फवारणी कोणती करायची, जास्त काळ आपण पाहू शकता अशा पद्धतीने पानावर पाणी जास्त काळ राहिल्यामुळे आपल्याला प्रामुख्याने डावणी मिल्ड्यूची समस्या जाणवणार आहे किंवा पानावर अशा पद्धतीने जो स्पॉट पडत आहे किंवा जो लाल रंगाचा टिपका पडत आहे याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये ॲक्रोबॅट हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, त्याच्यासोबत पॉलिराम हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम, त्याच्यासोबत इंट्राप्रिट हे प्रति लिटर पाण्यासाठी एक मिली, या तिन्हीचं एकत्रितरित्या स्प्रे द्या. चांगल्या पद्धतीने तुम्हाला नागाळे असेल, थ्रिप्स असेल, त्याचबरोबर डावणी मिल्ड्यू असेल किंवा करप्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. पहिलं फवारणी झाली, त्याच्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची की ज्याच्यामध्ये तुम्हाला इसाबियन हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत घ्या. त्याच्यासोबत पेगासिस हे तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता किंवा पंचवीस ग्रॅमच्या पुडीमध्ये तुम्ही दोन पंप करू शकता, म्हणजे तीस लिटर पाणी करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला पांढरी माशीवर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याच्यामध्ये इसाबियन, पेगासिस व त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम याची एकत्रितरित्या फवारणी द्या. चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंट्रोल जे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने डेलिगेट व इक्वेशन प्रो याचा वापर करू शकता किंवा वायोगो मुव्हमेंट एनर्जी त्याच्यासोबत अँट्राकॉल वापरू शकता किंवा जास्त प्रमाणात जर करप्याचा किंवा जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल तर नेटिव्ह वापरू शकता. याची फवारणी करून घ्या, चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेपो डेव्हलपमेंट होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक फवारणी द्यायची की ज्याच्यामध्ये तुम्हाला सिलिकॉन जे लिक्विड स्वरूपातील झिंक आढळते ते झिंक घ्यायचं आहे, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस हे खत व त्याच्यामध्ये तुम्ही रोको हे बुरशीनाशक वापरू शकता. याचा जर एकत्रितरित्या स्प्रे दिला तर वातावरणात जो ट्रेस येणार, पिकावर आलेला ताण असेल किंवा अतिरिक्त थंडीमुळे पीक जागेवर थांबणे याची जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कंटिन्यू जर मॅनेजमेंट ठेवलं तर आता बाजारभावसुद्धा तीस प्लस काकडील दर आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही जर कंटिन्यू मॅनेजमेंट मग खतांचं असेल किंवा फवारण्यांचं योग्यरित्या ठेवलं तर चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.